ही हक्क आपण संविधानाમાં डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लखन गोच, वो संविधानाમાં आपण हक्क सही. आपण जर इतिहास देखे तो आपण इतिहास बंजारा समाजारो जे छ वो अतिशय उज्ज्वल इतिहास छ. तेराशे शहाण्णव इसवी सनेमा आपण जना दुष्काळ पडतो, जना आपण आंतरराष्ट्रीय पद्धतीची ट्रान्सपोर्टेशन करण आपण समाज ही वेगवेगळे देशे माहिती अन्नधान्य पुरवठा करण मात्र भारत भारतीय जगायचं असो इतिहास. खूप मोठो व्यापार करावा ही समाज एक एकोणीसशे अठराशे एकाहत्तर इंग्रजी जना त्रस्त करणार को, इंग्रजी जना सळोकी पळो करणार को आणि ओर बाद क्रिमिनल ट्रायल्स उल्लेख करणार आणि जनाती समाज अधोगती सुरू हेगीच. ओर आघाडी आपण जर विचार केले तो भारतीय संसद जसं वो संसद लकीशा बंजारा ही आपलो राजा संसदेत हजारो एकर जमीन दान करमेलो असो राजा, असो इतिहास आपण. पण आज ही साटा फाटा आणि ओरमाई साठ टक्के समाज बांधकाम कारागीर आणि ऊस तोडी सर्व जातानी हे समाजाची अधोगती हेगीच वो वर माहिती थोडा उपर आणून हे सर्व आरक्षण चावचं. आरक्षण आपण केली दुसरे आरक्षण लेअरची आपण कोणशी जे अनुसूचित जमातीમાં लोक छ, आदिवासी लोक छ, वनूर आपण आरक्षण लेअरची. पण हे साटा आणि आपण गाव कुशे बाहेर राचा वो गाव कुशेन आपण सामाजिक प्रतिष्ठा रेणू, आपण सामाजिक रा प्रतिष्ठा रे सर्व આપણે પર જે અત્યાચાર અન્યાય હેરો ही न हेणू हे सर्व आपण ही एस टी आरक्षण मागरेचा. आपण एस टी आरक्षण हे सर्व आपण जे काही टक्का देमेलेचा आपण डीएनटी माहिती ऊस टक्का आपण चावायचा, आपण ऊस मागणी करायचा. आपण एस टी कुणशी आरक्षण कमी करा. आज आपण जर देखे समजा असो आपण लकीशा बंजारावर मग इतिहास किंवा आपण देवाळ लोक छा, आपण केरी खोसड लेवाळची, आपण केरी चोरी करून लेवाळची. चोरी तर किती म्हणून समजा तो समाज पेट भरे सर्व हे रांगडी चोरी किती कोणती करून कोणी. पण वो जे काही आज आपण समाज जे एक सशा मारून आपण पाच जणांना वाटा करून खावा समाजचा एकलं देताना आपण घर भरून आपण घरे करून पेट भराने आपण असो ही समाजचं. तो हे समाजानं आज जे आरक्षण चावायचं वो आरक्षण आपल्याला सामाजिक प्रतिष्ठा. आज आता आपण दहा टक्के जरी आपण लोकसंख्या पकडे समजा, दोन कोटी लोकसंख्या महाराष्ट्रात आणि दुर्दैव असं असं की एकही खासदार आपण संसदेत लढेवाळो आपण छे, ही कतरा मोठं दुर्दैव छ. ये से वाते माहिती आपण जर बाहेर पडे रेणू तो आपण आरक्षणाशिवाय पर्याय छे. शैक्षणिक दृष्ट्या जर देखे समजा आपण खूप मागासवर्ग छा आपण. आपण सामाजिक प्रतिष्ठा, सामाजिक संरक्षण ये से मळे सर्व आपण आरक्षण चावच. ही आरक्षण दे सर्व मार तमने भाई बंधेन विनंती छ की ही आरक्षण काही आपण एक चार दाडे म्हण, एक महिना म्हण, एक वर्ष काही मिळत जाय असंही छे. हे सर्व आपण सातत्य चावच. आपण कंटिन्यू आपण ही लढा हे पूर्ण चालू रखाडायचं आणि ओर सारू सवार एकोणतीस तारखेला नांदेड जिल्हास्तरीय मोर्चा आयोजन करण्याचं शे भाई बंधेनं मार विनंती रेवाळचं. आपण शे होत हेच पद्धतीती हेच शिस्तीती वत नांदेड सुद्धा आपण रेयचं आणि गरज पडली तो मुंबईला जावं लागे, गरज पडली तो म्हणजे अंग दिल्लीला जावं लागे आणि आरक्षण लिहायशिवाय भाई भाऊ एक विनंती करू तू, एक समजेनं समजावून तू आरक्षण वैयक्तिक मन जर देखे तो मला काही घणो फायदो छे आज, पण समाजामध्ये जे नवयुवक छ, तरुण छ आणि नवीन जे पिढी छ वो पिढी सर्व याशिवाय पर्याय रेवाळो छे. कारण मार नवीन नवतरुण ये बांधवेन मार विनंती रेवाळ छ की आपण येरमाई सक्रिय रेवू. आणि दुसरं एक बात आज या ठिकाणी मला उल्लेख करायचं, आपण दानी लोक छा, धनी लोक छा, न्याय दिनेचा आपण न्यायधारी लोक छा. आपण आपण वो पद्धतीने आपण आपण मागणी पूर्ण करा. कधी आत्महत्या कर, कधी काही वो वशेती आपण आपण हे डरपोक लोक छी आपण, ही वात ध्यानात काढो. आत्महत्या वो हत्या आज तीन बांधव આપણે शहीद हे वो शहीद मार श्रद्धांजली छच, पण आपण लढण लेर छ, આપણે मरण लेर छे, आपण लढण लेर छ आपण, ही वात ध्यानात काढो. आणि आपण ही एकी जे छ, ही एकी आज मला काही घणो खुश છે એ एकी पर. वजी आपण संख्या आता जतरी लोक लोकसंख्या छ आपल्या मतदारसंघाમાં किंवा हे तालुका कंधार तालुकाમાં गोरपेक्षा मग तुझं वीस टक्केच लोक आमेले छ. नांदेड येर परिपूर्ण पूर्तता करू आणि आपण शहराમાં जय सेवालाल करून मग जागा देतो. धन्यवाद.
महाराज की. गोरूर संत संत सेवालाल महाराज नतमस्तक होचू, याडी मर्यामान नमन करूचू. आपण ये ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित छा. ये कार्यक्रमेनं संबोध संबोधित करे सारू आपण काही नेता नांदेड ये ठिकाणी पारेच आणि ये ठिकाणी उपस्थित बंजारा समाजेर नेता आदरणीय देवीदास भाऊ राठोड, आदरणीय संजय पवारजी, आदरणीय सर्व उपस्थित, आपले हक्क आणि अधिकारेर लढाई सारू सत्तर वर्षे मग पेलवणा जागेचा आणि ही जे आपले जाग आईच, ही जाग गेले वर्षभरेती दी तीन वर्षेती जे महाराष्ट्रेम जे मराठा समाज आपले हक्क आणि अधिकारे सारू रस्ता उतरण जे भव्य आंदोलन करण ओंदूर पदरेम जे न्याय मळान लिदे ओरे नंतर आपले न ही आपलो समाज या ठिकाणी चेत गोच. आपण आजच आदिवासी छा काही तो कोणी, आपण जन्मजात आदिवासीचा. आपण आजच आरक्षण मागरेचा काही तो कोणी, आपण सत्तर वर्ष ती आपण न्याय मागते यायचा, परंतु तमेन हमेन न्याय मळो कोणती ये बी वाते आपल्या जाळू लागे वाळो छ. कारण आपण तम हम न्याय मागतो वेळेस, हक्क मागतो वेळेस कनाई जे इतर समाज रस्ता उतरताना जे आक्रमकपणे वंदूर न्याय हक्के सारू उतरच वो वाते सारू आपण उतरानी ये सारू आपले आत्मपरीक्षण करणं गरजेचं. आज मोठ्या प्रमाणे आपण या ठिकाणी उपस्थित छा. आपल्या तालुकामा कंधार आणि लोहा तालुकामा बंजारा बंजारा समाज मोठ्या प्रमाणे छ. जो नांदेड जिल्हा मोठ्या प्रमाणात छ. हमारे देवीदास भाऊ आता महाराष्ट्र नेतृत्व करत उपस्थित छ की महाराष्ट्र जे बंजारा समाज छ, ही महाराष्ट्र मारो बंजारा समाज આપણે न जे महाराष्ट्र चार हजार तांड छ, वो चार हजार तांडे पैकी साडे छशे तांड नांदेडेम छ आणि आठशे तांड यवतमाळेम छ. तो આપણે न आपले महाराष्ट्र विचार जर केले तो आपण चाळीस टक्के आपण लोकसंख्या नांदेडे मन यवतमाळे आपण राचा. तो नांदेडेर गोरमाटी, नांदेडेर हमार भाई बहन, हा नांदेडे मारो हमारो समाज आपले न महाराष्ट्र माहीर समाज आपले सामू वेगळी नजरेती देखरोच. तो आपण जे महाराष्ट्र मोर्चा निकळ जे बीडेन मोर्चा निकलो, जे जालना मोर्चा निकलो, लाखे ती दीदी लाखेर मार भाई बहन होत एकत्र आहे. आपले नबी आवाळी एकोणतीस तारखेनं पाच लाखेपेक्षा जास्त होतं नांदेडे माणू लागे वाळोच. आपले ना आपले न्याय हक्के सारू आपण सुतेचा कुंभकर्ण निंदेमचा. मार तरुणेन विनंती छ की आपण जागेचा जको आब ही आंदोलन न थांबेन चावच, आवाळे काळेम न थांबेन चावच. सत्तर वर्षे ती जे आपले सारू संघर्ष किदे, मग आता उल्लेख करू छु आणि तमार हमारो आदर्श जे धर्मगुरु डॉक्टर संत रामराव महाराज, रामराव बापू आपलो अनेक ठिकाणी आंदोलन किदे, वो उपोषण किदे. महाराष्ट्र राजधानी मुंबई, मुंबई आझाद मैदाने बी रामराव बापू उपोषण कर मेलेच, दिल्ली में रामराव बापू उपोषण कर मेलेच. अनेक वेळा समाजे मो आव्हान किदे की आओ जागे हो, ये राज ये देशे में पेलवा जर कोई मागणी किदो हण तो रामराव बापू किदोच की शेष पंतप्रधान जे इंदिरा गांधी ती आजे लगू नरेंद्र मोदी साहेब लगू जे जे पंतप्रधान हे शे पंतप्रधान विनंती रामराव बापू किदो की मारे समाजेन ये देशे माहेर समाजेन एकी सूचीम लाव, एकी सूचीमा वेगवेगळे राज्य हम कर्नाटक वेळू, आंध्र प्रदेश हेळू, तेलंगणा हेळू की बाजूरो मध्य प्रदेश हेळू, उत्तर प्रदेश हेळू, गुजरात हेळू, देशे आपण काचा भियाव हम पंधरा कोटीचा पंधरा कोटी समाज वेगवेगळी कॅटेगरी तमेन हमें वाटणी कर दिने जो कोणी आज सत्तर वर्ष ती आपण भोग रेचा कोण. अब आता डॉक्टर संजय पवार सर किए की આપણે वाटणी का किदे तो अठराशे एकाहत्तर म्हणजे गुन्हेगारी जमात आपले न करें के ताणी जन्मजात गुन्हेगारी जमाती आपले नाके वरो भी कारण छ जे ब्रिटिश सरकार छ आपण कनाई गुन्हा गुलामी स्वीकारे कोणी, आपण कनाई गुलामी स्वीकारे कोणी कारण के ब्रिटिशेर विरुद्धे आपण लढा उभो किदे, उठाव किदे. तमार हमारी लदड़ी रो जो व्यापार है तो जो ब्रिटिश आपलो बंद करना के रेल्वे लाईन लाए आपण वो ठिकाणी व्यापार बंद पडगो. व्यापार बंद पडेर नंतर आपण वर ब्रिटिशेर धोरणेर विरुद्ध बंद किदे कारण के तमेन हमें ना गुन्हेगारी जमाती मा वो ठिकाणे नाके आणि आपण बंदिस्त करेरो काम किदे. बाकी आपलो समाज छ जंगले में रहन लगो आपण जको जे आज छा जंगले में आपण जंगले में विकरागो આપણે विकरायरो काम ब्रिटिश सरकार कीदो कारण उंदूर गुलामी स्वीकारे कोणीचा. आणि सत्तर वर्षाમાં आपण रेर नंतर आपण वो आदिवासी रेर नंतर आदिवासी निकष पूर्ण करेर नंतर जी एकोणीसशे पासष्ट न जे भारत सरकार आदिवासी नियम आदिवासी केलं केरो आदिवासी व्याख्या करे सारू लोकूर आयोगेर स्थापना कीदो आणि वो लोकूर आयोग आयोगेर जे शिफारशीच जे पाच शिफारशीच वो शिफारशी काही कच की हमेन काही कच वो शिफारशी की गामे कंती वेगळो रेवाळो म्हणजे आदिवासी, वेगळी बोली भाषा बोलेवाळो म्हणजे आदिवासी, ओरी चालीरीती वेगळी हेणो जको आदिवासी, ओर सण त्योहार वेगळो हेणो जको आदिवासी आणि वो वर बोली भाषा वेगळी हेणो वर खानपान वेगळो हेणो तो वो आदिवासी. जर हम आदिवासी मन को आता बेटे जको से भाई मान प्रश्नच आपली ये पाची वाते आपली छाक छे छाक छे हात ऊपर करन को ये पाची वासे आपली रहन सहन वेगळो छ, तांडो वेगळो रच, आपण बोली भाषा वेगळी छ, आपलो खानपान वेगळोच मारी याडी भेने आता छ, आपणे जको वेशभूषा सर वेगळीच पण तो हम आदिवासीचा मार आदिवासी आपण मूळ आदिवासीचा मूळ निवासीचा आपण जको सिंधू संस्कृतीची संदर्भ जे जोडाचा होते ती आपण संदर्भ संदर्भ जोडाचा तो आपण आदिवासी छा आणि આપણે आजे लोक आरक्षण मळेन छे. येरो कारण काय छ? येरो कारण छ तम हम जागे कोणीचा, तम हम चेते कोणीचा. ई जे वनवा पेटगोच ई वलाय नचावच भियाव सत्तर वर्ष ती शांत बेटेचा केन तमार हमारा अधिकार कोईतरी खारेच. अब तरी जागे वेन चावच, अब तरी आपण ही आंदोलन देवीदास भाऊ
पवार सर, आपण तमार हमार शेर जबाबदारी छ, आता बेटे जे शेर जबाबदारी छ, तम हम राजकीय सामाजिक जोडा बाजून रकाडन, पक्षेर जोडा बाजून रकाडन आणि तांडे तांडे जेर जेर हेवा दावाच, जे नानक्या मोठे काही वाद हेळू, काही आपली प्रश्न हेळू तो बाजून रकाडा आणि आवाळे काळेम तमेन हमेन आपणे अधिकारे सारू, आपणे हक्के सारू, तमेन हमेन जे जे आंदोलन विये वो आंदोलने सारू आपणे न जागणू लागेलो छ, जागते रेणू लागेवाळो छ. भिया मार विनंती छ, આજે લગુ आपण सोगे करण केताणी, आपण निंदेम छा करण केताणी, आज આપણે न्याय हक्क મળેન છે आणि ओरे सारू તમે વિનંતી छ की आपण आब आपण निंदेम रेर છે, आवाळे काळेમાં આપણો ઈ ધક જે આંદોલન છે ઈ ચેતી રેણું લાગેવાળો છે. વેળ પ્રસંગી નાંદેડેર આંદોલન બી જાણું લાગેવાળો છે, મુંબઈ બી આપણે બંધ કરવું જામ કરવું લાગેવાળો છે. आणि આપણે न માર વિનંતી જ બિયા આપણે ન દિલ્હી સુધા જાણું લાગેવાળો છે. જેર સારું કેર કેર તૈયારી ઉપર હાથ કરન સેવા બહાર સોગન કાન મન વિશ્વાસ દો. નાંદેડેર આંદોલન છે આવા કઈ છે, મુંબઈ આંદોલન છે આવા કઈ, દિલ્હી આંદોલન છે આવા કઈ, ઘરે બેઠે જેના જાગે કરે જવાબદારી આપણ છે. આબા જે નિંદેમ રેર છે તમે વિનંતી છે બિયાવ, ઈ આંદોલન ચેતગો જકો હાનુજ રકાડા आणि आवाळे काळेમાં आपण आपले पदरेम न्याय हक्क मळानला. आपण आदिवासी छा, आपण केरी अधिकार कोणी मांगरे. मग एक मिनिटेरो वेळ लेवाळो છું, कारण मग से आता बेटे को नेतार बी मार मन सूचना कर रे छ, मग सूचनार मग पालन करे वाळो कार्यकर्ता છું. आपण जे नांदेड बे जे काय पदाधिकारी आरे छ वो सूचना की दे की मग दस वीस मिनिटे मारेचा वेळ वंदून लाग जाय, कारण के मग दी मिनिट લીધો છું. मग कार्यकर्ता છું, मग हे तर सतरंजी पेशावाळो कार्यकर्ता છું, मग भाषण करे वाळो कार्यकर्ता न हो. पवार सर मन काही मन सूचना बी आवगी कमी बोलो कारण के मग शेर माफी मागू છું, मग તમાર શેર માફી માગू છું, કારણ મને કઈ ભાષણ કરેલ હુશ છે. પરંતુ આપણે ના જાગુ રહેવું લાગો ભ્યાવ, જાગે રહેવું લાગવાળો છે. ઈ આંદોલન આપણે દિલ્હી લગુ એ સારું आपण તાંડે તાંડે સમિતિ કરવું લાગેવાળો છે. તાંડે તાંડે સમિતિ આબ આપણે કોઈ નેતા કોની ગાડી ઘોડી દે મેલે વાળો બાટી બાંધંજુ મરાઠા સમાજ આંદોલન ગયો જે ભૂમિકાથી આપણે કામ કરવું લાગે વાળો છે. તમારા હમારા હક્કેર લડાઈ સારું આવાળે કાળેમાં आपण બી વોચ ભૂમિકાથી आपण ચાલેન ચાય. ઈ ધગ आपण छ આવાળી પીઢી સુકેમ રે સારું, આવાળી પીઢી આપણો નામ રે સારું. आपण એમ કે છે આજકાલ દેવીદાસ ભાઉ કે જે સત્તર વર્ષથી આંદોલન તમ કા કોની કીધે, પદરેમ કા કોની પડે, તો અનેક વેળે આંદોલન વીએચ ભ્યાવ રસ્તા પર એ પદ્ધતિથી કોની ઉતરે કે આપણે ન્યાય મળે છે. રસ્તા પર ઉતરન જે કોઈ સરકાર હેણો વો સરકારે જાગો કરે સારું તમાર હમાર વજ્રમૂઠ આપણે એક રકાણું લાગે વાળો છે.
तेर सारू आज आता उपस्थित से बंजारा भाईओन विनंती छ, आपण से सोगन खावा, सेवालाल महाराज की हात ऊपर करन से सोगन खावा.
जय.
आपण आंदोलन शेवटेर रक्तेरो शेवटेर थेंबरे लगू आपण हे समाजे न्याय मिळे सारू आपण सोबत रेवाळ छा आणि समाजे सोबत छा करन घेतानी हात ऊपर करन एक बार गजर करो. सेवालाल महाराज की सेवालाल महाराज की आरक्षण आमच्या हक्काचं,
जय. जय. नाही कुणाच्या बापाचं.
एकच मिशन, एकच मिशन, धन्यवाद.
एस टी आरक्षण. एस टी आरक्षण.
महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समता नायक महात्मा बसवेश्वर, पुरे तांडेती आई जकोणी याडी भेने डावे साणे मार तरुण बांधवेन सप्रेम जय सेवा તમારા आभार व्यक्त करू છું. ज्या दिवशी या ठिकाणी मराठा बांधवाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी जी आर काढलं, त्याचबरोबर या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर लागू करा आणि कुणबी समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी या ठिकाणी एक परिपत्र महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी काढलेलं आहे. मित्रांनो, आम्हाला हे सांगायचं आहे सरकारला, आदरणीय मायबाप सरकार, ज्या पद्धतीनं आमच्या गरजवंत मराठा समाजाला तुम्ही ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी या ठिकाणी भूमिका घेतली आणि त्यांना आरक्षण देण्याचं आरक्षण काढलं, त्याच हैदराबाद गॅजेटियर मध्ये बंजारा समाज हा एकोणीसशे नऊ पासून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत त्या ठिकाणचं जे काही हैदराबादचं संस्थान आहे त्यामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जातीमध्ये असल्याची नोंद आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी थोडं शब्दाचा फेरफार होईल. माझ्या बांधवांना विनंती आहे, आम्ही अनुसूचित जाती नाही, अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षण मागतोय आणि आमच्या हक्काची आहे. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर संजय पवार सरांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की आम्ही किती वर्षापासून या ठिकाणी आदिवासी जमात आहोत, सिंधू संस्कृतीमधून, हडप्पा संस्कृतीमधून आलेला आमचा समाज आहे. मित्रांनो, मी काय फार काही बोलणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्याच्यासोबत असलेले तेव्हाचे खासदार जयपाल सिंग यांनी या संसदेमध्ये एक मागणी केली होती की बंजारा समाज अनेक वर्षामध्ये जंगल दऱ्यामध्ये राहतो, हा भटका समाज आहे, हा व्यापार करणारा समाज आहे. हा या समाजाने या देशातली इंजिनिअरिंग केली, रस्ते बांधले, आम्हाला दळणवळणाची सुविधा या बंजारा समाजाने करून दिली, म्हणून या बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश झाला असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मागणी आहे. मित्रांनो, मित्र, या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अनेक मागास आयोग होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये लोकूर आयोग असेल, यामध्ये मंडल आयोग असेल, यानंतर न्यायाधीश बापट यांच्या आयोगाने, या सगळ्या आयोगाने बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे याची वेळोवेळी या ठिकाणी शिफारस सुद्धा मित्रांनो केलेली आहे. या ठिकाणी आमची मागणी काय दोन महिन्यापासूनची नाही, आमचा लढा गेल्या चाळीस वर्षापासूनचा आहे. आम्ही लहान लहान होतो, या ठिकाणी भारताचे खासदार आमच्या बंजारा समाजाचे नेते हरिभाऊ राठोड असतील, बंजारा समाजाचे आमचे नेते देवीदास भाऊ राठोड असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दर पाच जानेवारीला नांदेड मुंबईच्या आझाद मैदानावर जायचो आणि तेव्हापासूनची आमची ही मागणी आहे की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मित्र, तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, बंजारा समाज जेव्हा जेव्हा बंजारा समाज जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतरलाय, जेव्हा जेव्हा त्यांनी मागणी केली, ती मागणी पूर्ण केल्याशिवाय बंजारा समाज थांबलेला नाही. त्याचे काही उदाहरणं आहेत, आपल्याला माहित असेल. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, ज्यांनी या देशाला, या महाराष्ट्राला हरित क्रांती घडवून आणली, अन्नधान्यानं या ठिकाणी स्वयंपूर्ण करण्याचं काम केलं विजयराव, त्या वसंतराव नाईकांनी या महाराष्ट्रामध्ये चार चार कृषी विद्यापीठ उपस या ठिकाणी निर्माण केली. आमची एक मागणी होती, ज्या महामानवानं चार चार विद्यापीठ कृषी विद्यापीठ करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं, त्या ठिकाणी शेतकऱ्याविषयीचं बी बियाणांचं संशोधन चालू केलं, त्या महामानवाचं नाव कृषी विद्यापीठाला मराठवाड्याचं द्या म्हणून आमची मागणी होती. देवीदास भाऊच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केलं, अनेक पेशा फोडल्या, माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी शेकडो गुन्हे दाखल झाले, आम्ही पेशा केलो आणि त्या ठिकाणी सरकारला नमवलं आणि परभणीच्या कृषी विद्यापीठाला स्वर्गीय वसंतराव नाईक यांचं नाव देण्याचं काम या ठिकाणी बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून झालंय, बंजारा समाजाच्या माध्यमातून झालंय. आपल्याला माहित असेल, या ठिकाणी गावगाड्याचा विकास झाला पाहिजे, शेवटच्या माणसाचा विकास झाला पाहिजे. महाराष्ट्र सरकार पैसा देतो, पण तो पैसा विकासाचा निधी फक्त ग्रामपंचायतीपर्यंत येतो.
पण या ठिकाणी आम्ही त्यावेळच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्यासोबत भगवानराव असतील, माझ्यासोबत सुंदर फुप्पा असतील, सुरेशराव असतील, अनेक नेते मंडळी असतील, आम्ही त्या ठिकाणी एक विषय काढला, दलित वस्तीच्या धर्तीवर या ठिकाणी बंजारा समाजाचं जर विकास साधायचा असेल तर त्या ठिकाणी दलित वस्तीच्या धर्तीवर बंजारा समाजाला तांडा वस्ती सुधार योजना आम्हाला मंजूर झाली पाहिजे, ही मागणी घेतलो आणि त्यावेळेस बी आंदोलन झालं आणि ती सुद्धा मागणी तत्कालीन ग्रामविकास मंत्री आर आर पाटील यांच्या नेतृत्वाखाली तांडा वस्ती सुधार योजना आम्ही मंजूर घे करून घेतली फुफा, हे सांगावं लागणार आहे. त्यामुळे आमची आता प्रमुख मागणी आहे, आपण कुळस मागणी छ, आपण कुळस मागणी छ याडी भेना, आपले छिजापुरे भविष्य सारू તમારો हमारो भविष्य चलेगो, આપણે छिजापुरो उज्ज्वल भविष्य करे रहणो तो આપણે जो कोणी हे लढा उतरणू लागे आणि लढा आता कोणी थांबेवाळो. कंधार नांदेड तो झाकी है, मुंबई दिल्ली बाकी है. आणि तमेन सेंदन केरोचो मुंबई दिल्ली जाय पे सारच व ठिकाणी आरक्षण भेटेवाळच. ही फक्त सुरुवात छ मित्र. आणि मग बंजारा बांधवांना आता विनंती करू की आपले बंजारा समाजाचे रनिंग आमदार आहेत आणि पंधरा खासदारांनी या ठिकाणी आम्हाला बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण मिळाल्याचं पत्र आमच्याकडे दिलेलं आहे. त्या आमदार खासदारांना मान्यवरांना आमची विनंती राहणार आहे, ज्या पद्धतीने तुम्ही पाठिंब्याचे पत्र दिलात त्याच पद्धतीने येणाऱ्या विधान विधानमंडळामध्ये हिवाळी विधान सभेमध्ये त्या ठिकाणी सभागृहामध्ये ही मागणी तुम्ही रेटून धरा, तर तुमच्या आमच्याला जे काही पाठिंबा दिला त्या पाठिंब्याला अर्थ राहणार नाही, नाहीतर नुसते सह्या करून कागद कुछ भी काम का नहीं. इसीलिए सब आमदार खासदारों का मैं आह्वान अपील करता हूं कि तुम्हें उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी आपण या ठिकाणी घोषणा करावी. मी या ठिकाणी आमच्या शेजारचे आमदार कंधार मुखेडचे कर्तव्यदक्ष आमदार यांनी नेतृत्व हाती घेतलंय. गेल्या तीन दिवसापासून मुख्यमंत्र्यांकडे बैठका चालू आहे. काही दिवसात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठवाड्यातील आठ जिल्ह्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी आरक्षणाचा विषय मांडण्यासाठी एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी बोलावलं जाणार आहे. त्यासाठी चर्चा करण्यासाठी तुषारजी राठोड त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि वर बादेमा तमेन एक विनंती करेवाळू छु, जत्रा जोरेती आज आयचो वत्रा जोरेती आपले नांदेड एकोणतीस तारखेला जाहीर छ आणि मोठे प्रमाणे ती पाच लाख लोक आवाज नांदेड जो कोणी मराठवाडा केंद्रबिंदू छ होता आपण ताकद दकाळे सारू जायेर छ, अतरीच विनंती करूचू आणि सेंदून विनंती करूचू, जे जे आपणी बाई बापडी छिजापर आयच उंदूर आभार व्यक्त करूचू। बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सेवालाल महाराज की धन्यवाद.
जय.